कल्याण होल्डिंग प्रकरणी मनसे आक्रमक, सजानंद चौकात ठिय्या करत केले आंदोलन सुरू. जोपर्यंत सगळ्यांना अधिकृत फोडणी काढणार नाही तोपर्यंत हलणार नसल्याची भूमिका. होल्डिंग हटवण्यात आलेल्यांना पालिका व अग्निशामक दल मनसे कार्यकर्त्यांना बाजू होण्याच्या करत आहे विनंती.
महापालिका, महापालिका.
अनधिकृत होल्डिंग काढल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे. अनधिकृत होल्डिंग काढल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे. महापालिका, महापालिका, महाराष्ट्र नवनिर्माण.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.